काल भाजपच्या वतीने भुसावळ शहरामध्ये भुसावळ तालुक्याच्या वतीने एक आंदोलन उभारण्यात आलं, ज्यामध्ये भाजपचे पदाधिकारी विविध वाक्य त्या ठिकाणी वापरताना दिसले. जिल्हाध्यक्षांच्या आणि सन्माननीय आमदार महोदयांच्या अधिपत्याखाली ते आंदोलन त्या ठिकाणी घेण्यात आलं. आंदोलनाचा विषय त्यांचा होता वेगळा आणि त्याच्यावर काही बोलणी टिप्पणी करणे वेगळी असा त्याचा एक सव सन्मय समन्वय घालण्यात आला. विषय असा, ज्ञानेश्वर महाराव यांनी काहीतरी एक आक्षेपार्ह टिप्पणी केली आणि त्याचा धागा शरद पवारांपर्यंत आणण्याचं काम भुसावळ विभागाचे लोकप्रतिनिधी सन्माननीय आमदार संजयजी सावकारे साहेब यांनी केला. डायरेक्ट त्यांनी स्टेटमेंट देताना उल्लेख केला की महाविकास आघाडीचे सन्माननीय नेते, ज्याच्यामध्ये शरद पवार साहेबांचं नाव घेतलं, जितेंद्र आव्हाडांचं नाव घेतलं, सुषमा अंधारेंचं नाव घेतलं, विविध नेत्यांचं नाव त्या ठिकाणी घेतलं. म्हणजे यांनी हिंदू धर्माविषयी जर यांना आस्था नसेल तर यांनी हिंदू धर्म सोडावा. मुळात महाविकास आघाडीच्या ज्या नेत्यांचं नाव त्यांनी घेतलं, आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब असतील किंवा महाविकास आघाडीचे पदाधिकारी कार्यकर्ते असतील, मुळातच आम्ही हिंदू धर्मातच जन्मलेलो आहोत. हिंदुत्वाचा पुळका, हिंदुत्वाचा ठेका फक्त भाजपच्या देखाऊ पत या लोकप्रतिनिधींनी घेतलेला आहे का? कारण काय असतं, वा यांना फक्त आता समोर इलेक्शन आलेले आहेत आणि हिंदू, मुस्लिम, ख्रिश्चन वगैरे असे काहीतरी धार्मिक वाद लावून त्या ठिकाणी मुद्दे मांडायचे आणि इलेक्शन घ्यायचे, असे फंडे भाजपच्या वतीने सुरू आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा ज्यावेळेस पडला त्यावेळेस हे कोणत्या बिळात लपून बसलेले होते? हिंदुत्व यांचं कुठे बांधलं गेलं होतं? किंवा संपूर्ण महाराष्ट्रभर जे काही अत्याचार या ठिकाणी मागच्या महिन्याभरात भगिनींवरती झालेत, जास्तीत जास्त जास्तीत जास्त म्हणण्यापेक्षा संपूर्ण आकडेवारी जर घेतली तर हिंदू भगिनी त्या अत्याचाराला बळी पडलेले आहेत. त्यावेळी तुमचं हिंदुत्वाचा पुळका असलेले तुमचे भाजपचे पदाधिकारी कुठे गेले होते? महाविकास आघाडीच्या वतीने वारंवार त्या ठिकाणी निवेदन देण्यात आले, आंदोलन करण्यात आली. मग तुम्हाला जर हिंदुत्वाचा एवढा मोठा पुळका आहे तर तुम्ही त्या आंदोलनात का सहभागी झाले नाही? हिंदूंवर अत्याचार होतात त्यावेळी तुम्ही पुढे का आले नाही? भारताच्या बाहेर होणारे हिंदूंवर अत्याचारासंदर्भात तुम्ही बंद ठेवतात आणि महाराष्ट्रामध्ये आमच्या भगिनींवर अत्याचार होतात तर त्या ठिकाणी तुम्ही घरामध्ये बिळामध्ये लपून बसतात. म्हणजे याचा अर्थ देखाऊ हिंदुत्व सोडावं. कारण मुळात काय असतं की जर ज्या बापाच्या पोटी एखादं पोरगं जन्माला आलेलं असतं त्याला बापाचं नाव वारंवार सांगावं लागत नाही, कारण त्याला जगजाहीर असतं हा कोणाचा पोरगा आहे. परंतु ज्याला शंका असते त्याला सांगावं लागतं की मी कोणाचा पोरगा आहे.
म्हणजे आम्ही हिंदू म्हणून जन्मलेलो आहोत, आमचा डीएनए हिंदूचा आहे, त्याच्यामुळे आम्हाला सांगायची गरज नाही की आम्ही हिंदू आहोत की नाही. मात्र यांना वारंवार सांगावं लागतं, कारण यांच्यामध्ये हिंदुत्व आहे की नाही याची शंका येते आणि जिथे शंका येते तिथे तुम्हाला सिद्ध करावं लागतं. म्हणून आम्हाला सिद्ध करायची गरज नाही आणि तुम्ही वारंवार हिंदुत्वाचा पुळका दाखवतात आणि हिंदूंविषयी तुम्ही किती तुम्हाला किती प्रेम आहे असं तुमच्या कृत्यांवरून दिसतं. मी जे दोन तीन उदाहरणं दिले त्याच्यामध्ये हिंदूंवर झालेले छत्रपती शिवाजी महाराजांचा झालेल्या पुतळ्याची विटंबना या संदर्भात चकार शब्द यांच्या गृहमंत्र्यांनी काढलेला नाही. म्हणजे यांना छत्रपती शिवाजी महाराज असतील किंवा मागे यांच्याच पक्षाशी संबंधित असलेले एक राज्यपाल पदावर असणाऱ्या व्यक्तींनी महात्मा फुलेंविषयी, सावित्रीबाई फुलेंविषयी विचित्र शब्द वापरले होते. यांच्या विविध पदाधिकाऱ्यांनी अत्याचारात्मक गोष्टींमध्ये हातभार लावला होता आणि त्याच्याविषयी चकार शब्द आजपर्यंत यांनी काढलेले नाही. म्हणजे यांना फक्त धार्मिक राजकारण बिघडवायचं आहे मुळात. तर या लोकप्रतिनिधींना आम्हाला सांगायचं आहे, आपल्या भुसावळ शहरामध्ये मागे मीडियाने उल्लेख केला होता दोन हजार सहाशे बासष्टच्या वरती खड्डे पडले. मग तुम्ही एवढे दिवस झाले काय करताय? विकासात्मक गोष्टीकडे लक्ष ठेवावं. आज एका दिव्य मराठीच्या वृत्तपत्रामध्ये आलेला आहे, कच्चे तेलाचे भाव एकवीस टक्क्यापर्यंत स्वस्त झाले मागच्या सहा महिन्यामध्ये, मात्र अजूनही पेट्रोल डिझेल स्वस्त करायला तयार नाही. म्हणजे तुम्ही ज्या देशाच्या विकासाच्या दृष्टिकोनातून, आपल्या विधानसभा क्षेत्राच्या विकासाच्या दृष्टिकोनातून तुम्ही ते बाबी पाहायला तयार नाही, धर्मात राजकारण करायचं काम करतात. एवढा पुळकापणा दाखवू देखाऊपणा करायचं काम बंद करावं. मागच्या पंधरा वर्षाच्या कालखंडामध्ये बेरोजगारांसाठी रोजगार वाढावा म्हणून सन्माननीय लोकप्रतिनिधींनी या बेरोजगारांच्या रोजगारीच्या संदर्भात किती उद्योग आपल्या विधानसभा क्षेत्रात आणले या संदर्भातही थोडंसं बोलावं. विकासात्मक दृष्टिकोनातून काय काय कामं केली या संदर्भातही थोडंसं बोलावं. कारण जे चाललं आहे एवढा मोठा नॅशनल हायवेवर हा अपघातांचा सापळा तयार झाला आहे की वारंवार त्याच्यामध्ये अपघात होतात आणि आमचे हिंदू लोक सुद्धा त्याच्यात मरण पावतात. मग त्याविषयी तुम्ही काय भूमिका घेताय? म्हणजे देखावपणा बंद करा आणि विकासात्मक दृष्टिकोन असलेलं राजकारण करा. फक्त इलेक्शन समोर ठेवून कोणतेही फंडे आणायचं काम करू नका आणि धर्मात बिघाडी करायचं काम करू नका, असं आवाहन या ठिकाणी मी करतो. आम्हाला हिंदू असल्याचा पुरावा देण्याची गरज नाही, कारण आमचा डीएनएच हिंदूचा आहे. ज्याला शंका असते त्याला पुरावा द्यायची गरज पडते आणि त्याला वारंवार सांगावं लागतं. हिंदुत्वाविषयी भाजपा वारंवार जे शब्द वापरते, आम्हाला भाजपच्या हिंदुत्वाच्या सर्टिफिकेटची गरज नाही. मुळातच हिंदू असल्या सर्टिफिकेट आमच्या रक्तातच आहे. भाजपने देखावपणा करू नये.